श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज जातकांना गुरुदेव कसे चांगली फळे देणार आहेत हे ते समजून घेणारच आहोत. प्रथम समजून घेणार आहोत गुरुग्रहाची माहिती. या माध्यमातून तुम्हाला समजून येऊ शकतं की तुम्ही कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करता आणि त्याचा अंमल, गुरुदेवांचा त्या कार्यक्षेत्रावर किती मोठा अंमल असतो याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती आपण याच माध्यमातून समजून घेत आहोत. गुरुदेवांचं कार्यकत्व काय आहे तर ज्ञान प्राप्त करून देणं, सत्ता प्राप्त करून देणं, राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र यामध्ये गुणगौरव किंवा नाव लौकिक प्राप्त करून देणं हे सुद्धा आपण गुरुदेवांवरनं विशेष पाहिलं जातं. वित्तीय क्षेत्रामधलं कार्य, त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं काउन्सिलिंग तुम्ही करता, लेखन करता, गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रामध्ये काम करता तर त्यामध्ये मिळणारी कीर्ती प्रसिद्धी आपण गुरुदेवांवरनं पाहत असतो. अशा या महत्त्वपूर्ण गुरुदेवांचं माहिती आपण आता समजून घेत आहोत. तुम्ही फॉरेन्सिक लॅबमध्ये जॉब करता, पॅथॉलॉजी लॅब तुमची आहे तर तुमच्यासाठी सुद्धा गुरुदेवांचं हे गोचर एक विशिष्ट तुमच्या जीवनामध्ये आनंद प्राप्त करून देणारं किंवा कार्यक्षेत्राला उंचावणारं कार्य तुमच्याकडनं करून घेणं अशा पद्धतीने उत्तम फळे देणार आहेत. गुरुदेव हे तुमचे लग्न स्वामी आहेत आणि ते उच्चीचे होत आहेत. त्यामुळे जरी तुम्हाला साडेसाती असली, कारण शनी महाराज लग्न भावात आले की तुम्हाला साडेसाती देत असतात. आता तुम्हाला दुसरी अडीचकी सुरू आहे, तुमच्या जीवनामध्ये चढ उतार ह्या टप्प्यांवरनं तुम्ही जाताय, आर्थिक अडचणी येत आहेत, त्या संपुष्टात येत आहेत, पुन्हा अडचणी निर्माण होत आहेत, असे सुद्धा काहींचे प्रश्न आहेत. त्यांना सगळ्यांना सांगू इच्छिते, तुमचे लग्न स्वामी उच्चस्थ होत आहेत, तुम्हाला विशेष चांगली फळे ते निश्चित देऊ शकतात. लग्नस्वामी गुरुदेव यांचं गोचर जे कर्क राशीतनं होत आहे ते राशीपत्रिकेतील पंचम भावातनं होणार आहे. पाचवं घर हे गुरुदेवांचं स्वतःच स्थान आहे. या स्थानामधनं मित्र राशीतनं कर्क राशीतनं गुरुदेव गोचर करतील, तेच तुमच्या स्वतःमध्ये ज्ञानदृष्टी प्राप्त करून देतील, तुम्हाला स्वतःवरती काम करण्यासाठी प्रवृत्त करतील. तिथून काही चुका घडतायत किंवा मी स्वतःकडे दुर्लक्ष करतोय आणि त्या माध्यमातून माझं आरोग्य खराब होतंय किंवा माझ्या ज्ञानामध्ये भर पडण्याऐवजी त्यामध्ये कमतरता कुठेतरी भासून येते, अशा सगळ्या गोष्टींचा विचार आता होणार आहे. स्वभावामध्ये परिवर्तन मोठ्या प्रमाणात आता दिसून येणार आहे. तुमचा स्वभाव थोडासा रागीट, तितकाच तामसिक, तितकाच सौम्य अशा पद्धतीने तुमच्या स्वभावामध्ये सातत्याने बदल दिसून येत असतात. मग आता तुम्ही तुमच्या स्वतःवरती काम करू लागाल आणि मला स्वतःला मनशांती कशी मिळेल, मी स्वतःच्या रागावर नियंत्रण कसं आणू शकतो याबद्दल विचार करू शकता. आपल्याकडनं कोणाला दुखावलं जाणार नाही या गोष्टीची काळजी तुम्ही घेऊ शकता. हे सुद्धा अत्यंत चांगलं फळ तुम्हाला गुरु महाराजांच्या कृपेने मिळणार आहे. पंचम स्थान शिक्षणाचं आहे, त्यामुळे शिक्षणासाठी तुम्ही आता प्रवृत्त व्हाल. या दरम्यान तुम्ही कुठल्याही प्रकारचं शिक्षण तुमच्या जीवनामध्ये आवश्यक आहे, जे तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला उंचावण्यासाठी, तुमच्या कार्यामध्ये चांगला आमूलाग्र बदल करून देण्यासाठी, कामाची जी क्वालिटी आहे ती वाढवण्यासाठी नक्कीच मदतीचं असतं ते शिक्षण, आणि ते शिक्षण तुम्ही आता घेऊ लागाल. या माध्यमातून तुम्हाला नक्कीच ती संधी सुद्धा उपलब्ध होऊ शकते. हे झालं गुरुदेवांचं अत्यंत चांगलं फळ.
गुरुदेव हे संततीचे कारक पण आहे, त्यामुळे पंचम भावातनं जेव्हा गुरुदेवांचं गोचर होतं त्यावेळेस दाम्पत्यांना संततीसाठी विचार होणं किंवा त्या बाबतीमध्ये तुम्ही मेडिकली ट्रीटमेंट घेणं किंवा सातत्याने तुम्हाला त्या दृष्टिकोनातून बाळासंदर्भाचा विचार डोक्यात येणं या सगळ्या गोष्टी घडत असतात. तसंच संतती सौख्यासाठी सुद्धा पंचमस्थानच पाहिलं जातं. म्हणजेच तुम्हाला जी संतती आहे तिचं सुख मिळेल का, त्या संततीकडनं तुम्हाला जास्तीत जास्त आनंद प्राप्त होईल का, तिच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचा संघर्ष तर घडणार नाही ना, या सगळ्या गोष्टींचा विचार होत असतो. अशा पद्धतीने पंचमस्थान पाहिलं जातं. मग या पंचमस्थानामध्ये ज्यावेळेस गुरुदेव गोचर करतात कर्क राशीतनं उच्च राशीतनं, त्यावेळेस तुम्हाला अत्यंत एक चांगलं फळ देतात. ते म्हणजे तुमच्या मुलांच्या किंवा स्वतःच्या शिक्षणाबाबत तुम्हाला नक्कीच प्रेरित केलं जातं आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने ज्ञान प्राप्त करून घेऊ शकता. न्यायाधीश म्हणून तुम्ही काम करताय, न्यायदानाचं कार्य तुमचं आहे, न्यायाधीश तुम्ही आहात तर नक्कीच तुमच्याकडनं अतिशय उत्कृष्ट काम होतं, म्हणजेच हे सुद्धा चांगलं फळ मिळणार आहे. करता तर मेडिकल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला सुद्धा चांगली पदे किंवा अधिकार किंवा पैसा, प्रसिद्धी, आर्थिक स्तर उंचावणं हे चांगलं फळ मिळू शकतं. याचबरोबर तुम्ही ग्रंथालयामध्ये काम करता, कुलगुरू म्हणून काम करता, प्राध्यापक म्हणून काम करता, रिसर्च क्षेत्रामध्ये काम करता, तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा गुरुदेव आता पद्धतीने शुभ फळे अधिकाधिक प्रमाणात प्राप्त करून देणार आहेत. हे सुद्धा गुरुदेवांचं चांगलं फळ मीन राशीच्या जातकांना मिळू शकतं. आता समजून घेऊयात गुरुदेवांच्या ज्या ज्या ठिकाणी दृष्ट्या येतील त्या ठिकाणी काय फळे मिळतील. गुरुदेवांची पंचम दृष्टी जी आहे ती नवम स्थानावर येईल. नववं घर कशाचं आहे? आपल्या भाग्योदयाचं आहे. आपल्याला नवीन नोकरी मिळेल का, नवीन क्षेत्रामध्ये आपण काम करू शकू का, असे हे महत्वपूर्ण स्थान नवम स्थान या ठिकाणी गुरुदेवांची दृष्टी आली की तुम्ही त्या सगळ्या गोष्टीला विचारापर्यंत ठेवत नाही, ते कृतीत आणता. म्हणजेच जॉबसाठी तुम्ही फक्त विचार करत होता तर तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करू लागता आणि त्या माध्यमातून तुम्हाला जॉब मिळतो. नोकरीसाठी तसेच बिझनेससाठी सुद्धा हेच ग्रहमान असते की ज्यावेळेस तुम्ही फक्त विचार केलेला आहे व्यवसायासंदर्भात तर तुम्ही आता त्या व्यवसायाच्यासाठी कामे करण्यास सुरुवात करू लागता, तो व्यवसाय तुम्ही प्रत्यक्षात उतरवता, त्याच्यासाठी काम करण्यास प्रवृत्त होत असता. हे चांगलं फळ मिळणार आहे. भाग्यस्थानावरती जेव्हा गुरुदेवांची पंचमदृष्टी येते त्यावेळेस तुमचा भाग्योदय घडतो. म्हणजे भाग्योदय घडणं म्हणजे काय, जी गोष्ट तुमच्या जीवनामध्ये न्यून्य आहे, जो अधिकार नव्हता, जे कार्य तुमच्याकडनं चांगल्या पद्धतीने घडत नव्हतं तर ते कार्य तुमच्याकडनं घडू लागतं, तो अधिकार तुम्हाला मिळतो आणि त्या माध्यमातून तुम्ही उत्कृष्ट काम करू लागता. आणि जीवनामध्ये जो आळशीपणा आलेला आहे, लग्नभावामध्ये शनी आले की आळशी वृत्ती वाढवतात, तर तुमचा आळशीपणा सुद्धा आता कंट्रोलमध्ये येऊ शकतो. तुमच्याकडनं धार्मिक तीर्थयात्रा जास्तीत जास्त आता या दरम्यान घडू शकतात, या माध्यमातून तुम्ही त्याचाही विचार करू शकता. पर्यटनाची संधी आता उपलब्ध होऊ शकते आणि त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता.
हेही चांगलं फळ आता मिळणार आहे. गुरुदेवांची सप्तम दृष्टी जी आहे ती लाभस्थानावर येते. 11वं घर काय आहे? आयस्थान आहे, सुखस्थान आहे. 11व्या घरावरती जेव्हा गुरुदेवांची दृष्टी जाते तेव्हा 11व्या घराची अधिकाधिक चांगली फळे मिळतात. तुम्हाला संपत्तीमध्ये वाढ होणं, सत्ता प्राप्त होणं, राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मानसन्मान प्राप्त होणं हे चांगले फळ मिळत असते. त्याचबरोबर गुरुदेव जेव्हा नवम दृष्टीने भावाला पाहतील त्यावेळेस तुम्हाला लग्नाचे सुद्धा सुख प्राप्त करून देतील. लग्नाचे सुख म्हणजे प्रथम भावाचे सुख प्राप्त होणार आहे. प्रथम भाव म्हणजे काय? तुम्ही स्वतः आपल्या स्वतःवरती काम करणं, स्वतःसाठी विचार करणं, स्वतःच्या प्रत्येक विचारावरती मंथन होणं आणि त्या माध्यमातून चांगल्या गोष्टी समोर सिद्ध झालेल्या दिसणं, ह्या चांगल्या गोष्टींचे फळ तुम्हाला गुरुदेव आता प्राप्त करून देणार आहे. सुख म्हणजे प्रथम भावाचे सुख प्राप्त होणार आहे. प्रथम भाव म्हणजे काय? तुम्ही स्वतः आपल्या स्वतःवरती काम करणं, स्वतःसाठी विचार करणं, स्वतःच्या प्रत्येक विचारावरती मंथन होणं आणि त्या माध्यमातून चांगल्या गोष्टी समोर सिद्ध झालेल्या दिसणं, ह्या चांगल्या गोष्टींचे फळ तुम्हाला गुरुदेव आता प्राप्त करून देणार आहेत. तर आता आपण समजून घेतलं गुरुदेवांच्या प्रमुख तीन दृष्ट्या आणि कुठल्या स्थानावर आल्यानंतर मिळणारी चांगली शुभ फळे. आता गुरुदेव तुम्हाला कोणते अशुभ फळ देऊ शकतात ते सुद्धा समजून घेऊयात. गुरुदेव पंचमात आले की तुम्हाला थोडासा ज्ञानी अधिक तुम्हाला बनवतात, त्यामुळे ज्ञान आलं की गर्व आलाच. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला थोडासा गर्विष्ठपणा तुमच्या स्वभावामध्ये दिसू शकतो. तुम्हाला एक काम करायचं आहे, प्रत्येक व्यक्तीच्या सोबत तुम्ही जे कार्य करताय, ज्याच्यासोबत तुम्ही काम करताय, कामाच्या ठिकाणी असू देत किंवा घरामध्ये असू देत, तुम्ही प्रत्येक व्यक्तीसोबत जेव्हा संवाद साधता, चर्चा करता, त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा इगो त्यामध्ये आला नाही पाहिजे. या गोष्टीचं तुम्हाला प्रामुख्याने लक्ष देण्याची आवश्यकता आहे. नाहीतर नात्यामध्ये किंवा कामामध्ये कुठेतरी अस्थिरता निर्माण होऊ शकते, मन अस्थिर होऊ शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कामाची गती कमी होऊ शकते. म्हणून हे एक अशुभ फळ गुरुदेव देऊ नयेत यासाठी तुम्ही काय उपासना कराल? गुरुदेवांचं चांगलं शुभ फळ तुम्हाला मिळावं, अशुभ फळ मिळू नये म्हणून कोणती उपासना कराल? तर दररोज तुम्ही रीम गुरुवे नमः किंवा रीम नमो नारायणा किंवा विष्णू सहस्त्रनाम रोज एकदा, यापैकी कुठली तरी उपासना सुरू करा, जेणेकरून गुरुदेव तुम्हाला जास्तीत जास्त चांगली फळे देतील. खेळासंदर्भातलं प्रशिक्षण तुम्हाला घ्यायचंय, खेळासंदर्भामध्ये तुम्ही शिक्षण घेताय किंवा त्यामध्ये तुम्हाला चांगलं नावलौकिक प्राप्त करून घ्यायचं, त्या संदर्भात तुमचे प्रयत्न आहेत, त्यामध्ये यश येण्यासाठी सुद्धा खेळाडूंना सांगू इच्छिते तुम्ही या दरम्यान दत्त महाराजांची उपासना करा, त्या माध्यमातून सुद्धा गुरुदेवांची कृपा तुम्हाला होऊ शकते. बरं, तुम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये नोकरी करता, शिक्षण खात्यामध्ये तुमची नोकरी असेल, सरकारी नोकरीत तुम्ही आहात किंवा कुठल्याही संस्थेच्या अधिकार पदावर तुम्ही असाल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा गुरुदेवांच्या कृपेने चांगले अधिकार प्राप्त होणार आहे. तसाच गर्विष्ठपणा वाढू शकतो आणि त्या माध्यमातून नोकरीमध्ये बदल परिवर्तन घडू शकतो. म्हणजे शुभ प्रमाणात बदल असा घडेल की प्रमोशनचे चान्सेस वाढणार आहेत, नवीन नोकरी मिळणार आहे, चांगली नोकरी तुम्हाला जॉईन करता येणार आहे जी शिक्षणासंदर्भात आहे.
त्याचबरोबर थोडासा इगो तुमचा वाढला तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये हितशत्रू निर्माण होऊ शकतात. म्हणून तुम्ही सांगितलेली उपासना करा, स्वामींच्या सेवेत राहा, दत्त महाराजांच्या सेवेत राहा. आणि आज आपण समजून घेतलं गुरुदेवांचं गोचर 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर पर्यंत कर्क राशीतनं होणार आहे. तुम्हाला कोणते लाभ प्राप्त करून देतील, कोणते चांगले परिवर्तन तुमच्या जीवनामध्ये घडणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक चांगली फळे प्राप्त करून घ्या. पुन्हा भेटणार आहे अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.